हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण एकदम मस्त कुरकुरीत असा हॉटेलसारखा masala dosa घरी बनवणार आहोत. परफेक्ट मेजरमेंटने फक्त दोन साहित्य वापरून एकदम कुरकुरीत असा dosa आपण बनवू शकतो. त्याचबरोबर याचा masala बनवताना देखील खूप काही टिप्स सांगितलेले आहे. तर व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या शेवटी देखील कुरकुरीत dosa आणि मसाल्यासाठी स्पेशल टिप्स आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. dosa बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे जुने तांदूळ घेतलेले आहेत किंवा कोणतेही ज्याचा भात चिकट होत नाही ते तांदूळ घ्यायचे आहे. तर तीन वाट्या मोजून हे तांदूळ घेतलेले आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेणार आहोत त्याच वाटीने आपण उडदाची डाळ पण घेणार आहोत. इथं तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे, तर तीन वाटी तांदळांसाठी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तीनास एक प्रमाण तांदूळ आणि डाळीचं घेऊन आपण हे तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर रात्रभर आपण हे भिजत ठेवणार आहोत आणि सकाळपर्यंत हे व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तांदूळ पाहू शकता, एक पाच ते सहा तास कमीत कमी हे भिजलेले आहेत आणि तांदूळ देखील आणि डाळ देखील. आता हे दोन्ही आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण उडदाची जी डाळ आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. डाळ बुडेल एवढंसं थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकणार आहे, खूप जास्त पाणी देखील टाकायचं नाही आहे. तर इथे या पद्धतीने हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे हे पाहू शकताय, एकदम छान असे हे वाटलं गेलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता या पद्धतीने आहे. नंतर आपल्याला पाणी जर ॲडजस्ट करायची वेळ आली तर नंतर ॲड करू शकतो, पण सुरुवातीलाच एकदम जास्त पाणी टाकून हे वाटायचं नाही आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता dosa कुरकुरीत आणि होण्यासाठी एक महत्त्वाची टीप, उडदाची डाळ सगळी वाटल्याच्या नंतर ती चिकट असते, त्याच्यामुळे काय करायचं आहे, ही आधी अशी फेटून घ्यायची आहे. साधारणतः एक ते दीड मिनिट अशी फेटली म्हणजे डाळ अशी हलकी होते आणि त्याच्यामध्ये हवा तयार होते आणि याचं फर्मेंटेशन खूप चांगलं होतं आणि dosa एकदम कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. इथे पाहू शकताय, जसं जसं मी हे एकाच डायरेक्शननी आपल्याला हे मिक्स करायचं आहे, मिक्स करत आहे तसं पीठ जे आहे ना हलकं झालेलं दिसत आहे आणि त्याच्यामध्ये असे हवेचे बबल्स देखील दिसत आहे. डाळ वाटून फेटून झालेली आहे. त्यानंतर आपण जे भिजत घातलेले तांदूळ होते ते वाटून घ्यायचे आहे. इथे तांदूळ वाटताना देखील एकदम जास्त पाणी न वापरता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. गरज लागेल तेवढं पाणी टाकून मी हे वाटून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकताय. आता हे वाटलेलं तांदूळ जे आहे ना आपण उडीद डाळीमध्ये आपण मिक्स करणार आहोत आणि आता उडदाची डाळ आणि तांदळाचे पीठ दोन्ही मिक्स करायचं आहे. पुन्हा मिक्स करताना एकाच दिशेने हे मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये चांगली हवा तयार होईल आणि पीठ सकाळपर्यंत एकदम छान असं हे फर्मेंट होईल. तर इथे पाहू शकता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिट आपण एकतर चमच्याने मिक्स करू शकता किंवा हाताच्या बोटाने आपण हे मिक्स करून घेऊ शकता.
डोशाचं पीठ जे आहे आपलं दळून झालेलं आहे आणि एकदम व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. इथं मिक्स केल्याच्या नंतर इथे पिठामध्ये आपल्याला आत्ताच बबल्स दिसत आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित असं पीठ मिक्स झालेलं आहे. आता रात्रभर आपण हे झाकून ठेवणार आहोत फर्मेंटेशनसाठी आणि सकाळी पाहूया. पीठ जे आहे ना आपलं एकदम छान असं फर्मेंट झालेलं आहे. इथे याचे बबल्स पाहू शकताय, एकदम छान अशी बबल्स आलेले आहे, जाळीदार असं दिसत आहे. आपण चमच्याने देखील हे मिक्स करून पाहूया. तर पाहू शकता एकदम मस्त असं पीठ झालं म्हणजे डोसे जे आहेत ना एकदम छान होतात, कुरकुरीत होतात. अगदी हॉटेलपेक्षा छान डोसे आपण घरी बनवू शकतो. आता हे सगळं पीठ मिक्स करून घेऊया. मिक्स करताना एकाच डायरेक्शनने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, एका वेळी सगळ्याच पिठाचे आपण डोसे बनवणार नसेल तर आपल्याला पाहिजे आहे तेवढं पीठ एका सेपरेट पातेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मी हे सेपरेट पातेल्यामध्ये घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. जर पीठ खूप घट्ट वाटत असेल तर अंदाज घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. पुन्हा एकाच डायरेक्शन हे मिक्स करायचं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी dosa बनवण्यासाठी साधारणतः या पद्धतीची असावी. तर चमच्याच्या बॅक साईडला पाहू शकता पीठ जे आहे ना एकदम इझिली असं खाली येत आहे. तर या पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे. पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर आपण हे झाकून ठेवूया आणि masala डोसासाठी लागणारा masala तयार करूया. तर इथे कढई गरम करून घेतलेली आहे. दोन चमचे त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. भाजी बनवताना खूप टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर याच्यामध्ये जिरा आणि मोहरीचा चांगला चटचट आवाज येईल अशी फोडणी बसली पाहिजे. त्यानंतर मीडियम साईजचा कांदा जो आहे आपल्याला याच्यामध्ये मोठा कापून टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा असं ठेचलेलं आलं टाकणार आहे. असं आलं ठेचून टाकलं किंवा बारीक कापून देखील टाकू शकता, चव छान लागते. एक हिरवी मिरची अशी बारीक कापून टाकणार आहे आणि ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे पाच ते सहा. लगेचच याच्यामध्ये टाकत आहोत आपण एक चमचा भिजवलेली चणा डाळ. भिजवलेली आहे त्याच्यामुळे ही फोडणीमध्ये पटकन शिजली जाते. एक चमचा उडीद डाळ टाकलेली आहे. एक चमचा ताजे वाटाणे टाकलेले आहेत. ऑप्शनल आहे, अवेलेबल असेल तर नक्की टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ लगेच याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता हे सगळं साहित्य एक मिनिटभर फक्त आपण असं परतून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज होईल किंवा मऊ होईल इतकं आपल्याला परतून नाही घ्यायचं आहे. आणि मुख्यतः हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आता हे परतून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी टाकत आहे अर्धा छोटा चमचा हळद पावडर. ही तेलावर अशी परतून घेऊया. तेलावर परतली म्हणजे कलर छान येतो आणि हळदीचा कच्चेपणा गेला की आपण लगेच याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत. आता पाणी टाकल्यामुळे काय होईल, डाळी देखील शिजल्या जातील आणि कांदा देखील एकदम मऊ असा होईल.
दोन मिनिट झाकण ठेवून आपण हे शिजवून घेतलेलं आहे. दोन मिनिटामध्ये बा कांदा जो आहे ना मऊ होतो आणि डाळी ज्या आहेत त्याही देखील शिजल्या जातात. हलकासा खाताना थोडासा क्रंचीपणा राहील इतपत, म्हणजे भाजीसाठी जशा असतात त्या पद्धतीच्या ह्या शिजल्या जातात. इथे पाहू शकताय थोडंसं पाणी आहे तर त्याच्यातच आपण जे उकडलेले बटाटे आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत आणि या पद्धतीनेच आपण हे असे मोठे वाटत असेल तर असे कलथ्याने फोडून घ्यायचे आहेत. तर ही भाजी जी असते masala डोशाची थोडीशी ओलसर असते. masala डोशाचा भाजी म्हणजे त्याला masala म्हणतात, तर याच्यासाठी काही भरमसाठ मसाले घालत नाही, फक्त हिरवी मिरची आणि हळद पावडर असते. तर आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. चव भाजीची खूप छान लागते. इथे पाहूनच तुम्हाला अगदी हॉटेलसारखी ही भाजी वाटत असेल. तर सगळं व्यवस्थित मिक्स झालं की एक मिनिटभर आपण ही झाकून अशी ठेवून शिजवणार आहे. एक वाफ आली की आपण लगेच झाकण काढायचं आहे आणि त्यानंतर वरून टाकायची आहे हिरवीगार भरपूर अशी कोथिंबीर. दिसायला छान दिसते, चवीला देखील छान दिसते. आणि मिक्स करूया आणि आपली ही भाजी जी आहे masala डोसाचा masala आपला तयार झालेला आहे. चवीला एकदम परफेक्ट आपली मस हॉटेलसारखी भाजी आपण इथे तयार झालेली आहे. आता पीठ देखील डोशाचं आपलं तयार झालेलं आहे. तवा देखील आपण गरम करून घेतलेला आहे. तर dosa करण्यासाठी तवा एकदम गरम तापलेला आहे. चांगला तापला की थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे किंवा ओल्या कापडाने असा पुसून काढायचा आहे. त्यानंतर चमच्याने असं बॅटर जे आहे ना तव्यावर ओतायचं आहे आणि या पद्धतीने असं हे पसरून घ्यायचं आहे. पसरवताना इथे पाहू शकता मी एकाच दिशेने हे पसरवत आहे. या पद्धतीने एकसारखा हा dosa पसरवून झालेला आहे, कुठे त्याला चिरा गेलेला नाही आहे किंवा जाड झालेला नाही आहे. आता वरून हा एकदम सुक्का दिसायला लागला की मग वरून आपण तेल किंवा तुपाचा वापर करायचा. आता एक महत्त्वाची टीप, जर dosa एकदम कुरकुरीत हवा असेल तर तेल किंवा तुपाचा वापर करा. बटरमध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, बटरचा वापर केला तर dosa जो आहे ना कुरकुरीत असा राहत नाही. इथे पाहू शकता कलर छान आलेला आहे आणि आपोआप कडा ज्या आहेत त्या सुटायला लागलेल्या आहेत. एकदम मस्त असा कलर आलेला आहे, एकदम थिकनेस पाहू शकताय. खूप छान असा आपला हा dosa तयार झालेला आहे. एकदम कुरकुरीत आहे, पातळ आहे आणि आणि कलर देखील एकदम छान आलेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा हा dosa दिसायला दिसत आहे आणि खायलाही तितकाच चवीला छान लागेल. आता याच पद्धतीने आपण दुसरा देखील dosa करून घेणार आहोत. आता दुसरा हा dosa करत आहे. पाण्याचा शिपका द्यायचा आहे, ओल्या कापडाने तवा पुसून घेतलेला आहे आणि बॅटर तव्यावर टाकून एकाच दिशेने एकदम पातळ असं हे पसरवून घेतलेलं आहे. वरून थोडंसं सुक्कं झालं की आपण वरून तुपाचा किंवा तेलाचा वापर करायचा आहे. या पद्धतीने हे सगळं स्प्रेड करून घेतलेलं आहे. डोशाचा एकदम कलर चेंज झालेला दिसत आहे. हलकासा गोल्डन कलर यायला लागला की वरून आपण जो masala बनवून ठेवला होता तो या पद्धतीने असा पसरून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने असा फोल्ड करायचा आहे. इथे पाहू शकता कलर छान आलेला आहे, एकदम कुरकुरीत असा आपला dosa खाण्यासाठी तयार झालेला आहे. अजून काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी आपल्याला सांबर याच्यामध्ये हवं असेल तर सांबर आणि चटणीची रेसिपी अपलोड केलेली आहे, तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओ सांबर आणि चटणीचा पाहू शकाल. आता याच्या काही महत्त्वाच्या टिप्स आहे.
पहिली टीप, तांदूळ आणि उडीद डाळ सेपरेटच भिजवायची आहे. यामध्ये तिसरा कुठलाही पदार्थ ॲड न करता एकदम मस्त असा हा dosa होऊ शकतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. आणि दळताना देखील हे सेपरेटच दळायचं आहे, कारण तांदूळ जे आहे ना एकदम सुटसुटीत आहे आणि डाळीमध्ये चिकटपणा असतो, त्याच्यामुळे भिजवताना आणि दळताना ते वेगळंच ठेवायचं आहे. डाळ तांदूळ वाटल्याच्या नंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हवा तयार होतपर्यंत एका डायरेक्शनने हे मिक्स करायचं आहे. तिसरी गोष्ट, फर्मेंटेशन ऋतूनुसार टाईम जो आहे तो कमी जास्त होऊ शकतो. तर काय करायचं आहे, जेव्हा डोशाचं पीठ आपण फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवतो तेव्हा हे पीठ उबदार ठिकाणी ठेवा किंवा एखादं मोठं पात भांड पातेलं घ्यायचं आहे त्याच्यामध्ये ठेवा आणि कुकरमध्ये असंच रात्रभर ठेवून द्या. सकाळपर्यंत खूप छान असं फर्मेंटेशन त्याचं होईल. फक्त पातेलं मोठं असावं, नाहीतर ते खाली उतू जाण्याची शक्यता आहे. एकदम जाळीदार असं फर्मेंटेशन पिठाचं होईल. तिसरी गोष्ट, dosa कुरकुरीत असण्यासाठी जर तुम्ही बटरचा वापर केला तर बटरमध्ये मॉइश्चर असतं, तर dosa जो आहे ना हा कुरकुरीत राहत नाही, मऊ पडतो. फर्मेंटेशननंतर पीठ मिक्स करून जेवढ्या पिठाचे आपल्याला डोसे करायचे आहेत तेवढ्याच पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. जर पीठ उरलेलं असेल तर ते फ्रीजमध्ये तुम्ही एक ते दोन दिवसासाठी स्टोअर करू शकता. जास्त शिळं खाण्यात देखील अर्थ नाही. आणि dosa जेव्हा आपण तव्यावर टाकतो त्यावेळी ते एकाच डायरेक्शननी, क्लॉकवाईज डायरेक्शननीच तो तव्यावर पसरून घ्यायचा आहे, म्हणजे dosa चिरत देखील नाही किंवा जाड होत नाही, एकसारखा होतो. तर या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि मस्त कुरकुरीत असा dosa घरी बनवा. masala डोशाची ही परफेक्ट रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
त्याचबरोबर हॉटेलसारखा masala देखील आपण तयार केलेला आहे.
तोपर्यंत टेक केअर.